जातीनिहाय जनगणना करून पन्नास टक्के आरक्षण मर्यादा वाढवणार महाविकास आघाडीने पंचसूत्री जाहीर केली आहे महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिन्याला तीन हजार रुपये गरीब कुटुंबातील लोकांना पंचवीस लाखांचा विमा हॉस्पिटलमधील मधील वीस लाख बिल झाले तरी एक रुपया भरावा लागणार नाही त्यांचा विमा खात्यातून पैसे मिळणार सुशिक्षित बेरोजगारांना चार भत्ता महिलांना बस सेवा मोफत कृषी समृद्धी अंतर्गत तीन लाखांपर्यंत कर्ज माफ वर्षाला सहा सिलेंडर मोफत देणार त्यामुळे सर्वांनी महाविकास आघाडीच्या पाठीशी राहावे असे आव्हान भाऊ पाटील यांनी केले नगर, नगर आंबेडकर येथील महाविकास आघाडीचे उमेदवार पाटील यांच्या प्रचार सभेत केले पाटील पुढे म्हणाले की शेतकरी कामगार महिला हे सर्वसामान्य जनतेचे सर्व प्रश्न महाविकास आघाडी सरकार सोडू शकते ही स्वाभिमानी लढाई आहे आपल्या सर्वांच्या हक्काचा सरकार आणण्यासाठी आपण प्रयत्न करायचे आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब पक्षाचा सा स्ट्राईक रेट अधिक झाला तर आपल्या सांगली जिल्ह्याला महाराष्ट्राचे नेतृत्व करण्याची संधी तरी माननीय वैभवदादा पाटील यांच्या नावासमोरील तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावे यावी अशोक दाभोळे गुरुजी गोकुळा पाटील दिनकर साठे नगरसेवक अॅडव्होकेट विजय जाधव बाळासाहेब पवार अमित पवार अजित साबळे भरत कांबळे यांनी मनोगत व्यक्त केली या कार्यक्रमाला नगरसेवक फिरोज तांबोळी नगरसेवक प्रशांत कांबळे भीमराव पवार पाटील हनुमंत पवार गणेश पाटील अर्जुन पवार पांडुरंग चोथे उमेश बुदावले सतीश पाटील शंकर पवार जगदीश पाटील अशोक शितोळे शानन पवार हौसाताई पवार मधुकर पाटील बाबुराव मिस्त्री संतोष पाटील ज्योती नानांची नातू महादेव रोकडे सूरज कांबळे हरिबा सावंके दत्ता साठे बापू उजगरे सुरेश जाधव पांडुरंग जाधव राजाराम जाधव गणपती फडतरे दत्ता कांबळे भीमदेव राठोड शंकर सूर्यवंशी आदी मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते गेल्या एक तेरा चौदा वर्ष झाले असतील आपण सगळ्यांनी म्हणून ठरवलं की वैभवना नगराधी करूया त्या पद्धतीने आपण वैभवना नगराध्यक्ष केलं आपल्या सगळ्यांची अपेक्षा त्यावेळेला अशी होती की वैभव दादांनी सर्वांना एकत्रित करावं विटा नगर परिषदेच्या ज्या प्रथा परंपरा आहे या गावाचा नावलौकिक आहे या गावाला काहीतरी आपण चांगल्या पद्धतीची वळण लावलेलं आहे मी एकट्यानं नाही किंवा आम्ही कुणी नाही आहे आपल्या समाजातल्या किंवा आपल्या गावातल्या विविध समाजातल्या आतापर्यंत झालेल्या अनेक नेते मंडळींनी त्या गावावरती काही संस्कार केलेले आणि या सगळ्या संस्काराला साक्षी ठेवून नगरपालिकेचा कारभार लोकाभिमुख आणि जनताभिमुख करावा अशा प्रकारच्या आपण अपेक्षा व्यक्त केलेल्या होत्या आणि मग त्या दरम्यानच्या काळामध्ये वैभव दादानी अतिशय चांगल्या पद्धतीचा कारभार केला सर्वसामान्य लोकांना नगरपालिका दादा आपले वाटतील अशा प्रकारे त्यावेळेला त्यांनी कारभार करून दाखवला आणि त्यानंतर मग प्रतिभादाय नगराध्यक्ष झाल्या आपण सर्वांनी मिळून स्वच्छता अभियानामध्ये भाग घेतला एक चांगलं वातावरण आपल्या गावामध्ये आपण निर्माण करू शकलो गावाला प्रतिष्ठित असा पुरस्कार मिळाला पाहिजे या भूमिकेतून आपण काम करत गेलो लहान थोर बायका मुलं अबालवृद्ध विविध प्रकारच्या संस्था मंडळ भजनी मंडळ बचत गट काही असताना दे एक सगळे लायन्स क्लब रोटरी क्लब सर्वांनी याच्यामध्ये शाळा कॉलेजचं सर्वांनी या अभियानामध्ये भाग घेतला आणि एक वेगळ्या प्रकारचं आपण गावामध्ये वातावरण निर्माण करू शकलो त्याचं ब्रँड अँबॅसेडर स्वच्छता दूत म्हणून वैभव काम केलं अनेक वेळेला आम्ही सांगितलं चांगली रोडचा कचरा डेपो सुद्धा इतका चांगलाच आपण केलेला होता डबे घेऊन तिथे गे जेवायला गेलं तर येणार नाही इतका आपण डेपो चांगला केला लहान मुलांना सर्वांना इतकी चांगली सवय लावली होती एखाद्याने चॉकलेट खाल्लं त्या मुलानं तर ते जर तो परतो किशात ठेवायचा आणि घरी गेल्यानंतर पुन्हा डस्टबिनमध्ये टाकायचा आपण सगळ्यांनी हातात झाडू घेतले सगळा परिसर साफ केला कुठे कुठे काय काय दिसेल ते ते करलं आणि या अभियानामध्ये आपण भाग घेतला आणि मग या अभियानाचा दृश्य परिणाम असा झाला की आपल्या नगरपालिकेला एक लाख लोकसंख्येच्या आतल्या शहरामध्ये संपूर्ण देशामध्ये आपलं विटा शहर एक नंबर लागलं तुमच्या तुम तुम्ही साक्षीदार आहात तुमच्या सर्वांच्या प्रयत्नाने झालं तुम्ही सर्वांनी प्रयत्न केलं म्हणून गड़, हे आपल्याला घडवता आलं आणि मग आम्हाला